नमस्कार, स्वागत आहे आपलं Umarkhed News Network या चॅनलवरती. आपण पाहताय Umarkhed News Network, आवाज जनतेचा. जम्मू काश्मीर येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ माहेश्वरी चौक उमरखेड येथे शिवसेना uddhav बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने तीव्र निदर्शने करण्यात आली. यावेळी शिवसेना uddhav बाळासाहेब ठाकरे गटाचे अनेक कार्यकर्ते तथा पदाधिकारी उपस्थित होते. त्यांनी या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आपले मनोगत व्यक्त करीत जाहीर निषेध प्रकट केला. यानंतर हिंगोली लोकसभा क्षेत्राचे लोकप्रिय खासदार नागेश पाटील आष्टीकर साहेब यांनी प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत विश्रामगृह उमरखेड येथे संवाद साधत मार्गदर्शन केले. याप्रसंगी विधानसभा प्रमुख श्री भीमराव भालेराव, सहसंपर्क प्रमुख शिवसेना ॲडव्होकेट बळीराम मुटकुळे, विधानसभा समन्वयक श्री राजेश खामनेकर, तालुका प्रमुख श्री सतीश नाईक, शहर प्रमुख श्री गजेंद्र ठाकरे, महागाव तालुका प्रमुख रवींद्र भारती, धानकी शहर प्रमुख श्री बंटी जाधव, उपशहर प्रमुख श्री नितीन कलाने, सुरेश कल्याणकर, श्री गवळे काका, नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष अरविंद भोयर, शहर समन्वयक श्री राजेश गव्हाणे, युवासेना उपजिल्हा प्रमुख नितीन शिंदे, युवासेना तालुका प्रमुख नरेंद्र पाटील, युवासेना शहर प्रमुख गोपाल कलाने, श्री कैलास कदम, माजी उपजिल्हा प्रमुख ज्येष्ठ शिवसैनिक तानाजी शिंदे यांसह अनेक कार्यकर्ते तथा पदाधिकारी उपस्थित होते.
जात आहे आणि याच्यासाठी म्हणजे सैनिकासाठी किंवा देशासाठी या सरकारला कसल्याही प्रकारची जाग येत नाही आणि यापुढे असे सरकारचे कान उघडणी करण्यासाठी शिवसेना uddhav बाळासाहेब ठाकरेच्या वतीने या काश्मीर येथे झालेल्या हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यात येत आहे. दहशतवादी हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यात येत आहे.